ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका जाहीर. महाराष्ट्रात काही जिल्हा परिषदा व त्याअंतर्गत पंचायत समित्यांचा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. नामांकन, छाननी, अर्ज मागे घेणे, प्रचार, मतदान व मतमोजणी असे सर्व टप्पे निश्चित वेळापत्रकानुसार पार पडणार आहेत. नामांकन अर्ज 16 ते 21 जानेवारी 2026 दरम्यान स्वीकारले जातील. छाननी 22 जानेवारी 2026 रोजी, अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 27 जानेवारी 2026 पासून अंतिम उमेदवार यादी व चिन्ह वाटप 28 जानेवारी 2026 रोजी होणार आहे. प्रचार कालावधी 29 जानेवारी ते 3 फेब्रुवारी 2026 राहील. मतदान 5 फेब्रुवारी 2026 रोजी होईल व मतमोजणी व निकाल 7 फेब्रुवारी 2026 रोजी जाहीर केला जाणार आहे. सोशल मीडिया संदेश. महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. नामांकन 16 ते 21 जानेवारी 2026, मतदान 5 फेब्रुवारी 2026, निकाल 7 फेब्रुवारी 2026.